अजून किती वर्ष हेच करत राहणार आहे? फक्त अभ्यास, नोकरी नाही. किती दिवस आईबापाच्या जीवावर बसून असं आयतं खात राहणार आहे? किती दिवस दुसऱ्याच्याच डोक्यावरचं ओझं बनून राहणार आहेस? अरे म्हातारा होत आलास, ज्या म्हाताऱ्या आईबापांची काठी व्हायचं त्यांनाच आज तुझ्यासाठी काबाड कष्ट करायला लावत आहेस. म्हातारी झालीस तरी परीक्षाच देत राहणार का? या सगळ्या प्रश्नांचा सामना तुमच्यापैकी बऱ्याच जणांना करावा लागत असेल. नोकरी नाही, बेरोजगार आहे, प्रयत्न करत आहे, परीक्षा पास होत नाहीये आणि या सगळ्यात ज्याचा सामना करावा लागतोय ते म्हणजे नैराश्य, depression येत चाललंय. मला एका विद्यार्थिनीने विचारलं होतं की मॅम, घरात बसून फक्त अभ्यास करणं आणि त्याच्यातही यश न मिळणं याच्यामुळे जे काही नैराश्य येत चाललंय त्याच्यावरती तुम्ही का नाही बोलत? कधीतरी याच्यावरती पण बोला. तसं तर या विषयावरती मी खूप वेळा बोलले, कदाचित तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ माझा पोहोचलेला नसेल आणि म्हणून तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की इतकं जे वास्तवदर्शी चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे आणि जी भयावह परिस्थिती आहे त्याच्यावरती मी बोलत नसेन का? अर्थातच, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ त्या वॉरियर्ससाठी आहे जे एक युद्ध लढत आहे, जे त्यांच्या आतमध्ये चाललेलं आहे. बाहेर तर आहेच, पण त्याच्याहूनही मोठं तुफान, त्याच्याहूनही मोठं वादळ त्यांच्या अंतर्मनात, त्यांच्या मेंदूत सुरू असतं, ज्याच्याशी त्यांना रोज उठून सामना करावा लागतोय. आणि हे सगळं करताना कुठेतरी आपण स्वतःला हरवत चाललोय, कुठेतरी आपला स्वतःवरचा विश्वास कमी व्हायला लागलाय आणि कुठेतरी ही भावना मनात घर करायला लागली आहे की माझा जन्माला येऊन काय उपयोग आहे. तुम्हा सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप खास ठरणार आहे आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. हॅलो वॉरियर्स, स्वागत आहे तुमचं वॉरियर ऑफिसर्स वर्ल्डमध्ये, कारण हे योद्ध्यांचं जग आहे आणि इथे तुम्ही फक्त लढायला नाही तर जिंकायला सुद्धा शिकाल. आजचा हा विषय निवडण्यापाठीमागचं कारण तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आले, कारण आत्ता जेवढे लोक आहेत त्याच्यापैकी मोस्ट ऑफ the people हाच प्रॉब्लेम फेस करतायत की आपल्या वयाची पंचविशी ओलांडली तरीसुद्धा आपल्याला नोकरी नाही आहे. खूप सगळे विद्यार्थी असे आहेत की वय होत चाललंय, नोकरी नाही आहे, वय होत चाललंय, कुठली परीक्षा पास होत नाही आहे, वय होत चाललंय पण असं कुठलंही ठोस माझं उत्पन्नाचं साधन नाही आहे. आता लग्नाच्या अडचणी येत आहेत. ज्या वयात मी माझ्या आईबापांचं ओझं उचलायला पाहिजे त्या वयात माझ्यासाठी माझ्या आईबापाला दुसऱ्याच्या शेतात रोजंदारीने कामाला जावं लागतंय आणि मला हजार हजार रुपये पाठवण्यासाठी, एक एक पै जोडण्यासाठी त्यांना त्यांचं रक्त आटवावं लागतंय आणि कुठेतरी मग अपराधीपणाची भावना तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. मग या सगळ्यावरती उपाय काय आहे?
खरं तर तुम्हाला कळलं पाहिजे की कुठली गोष्ट कुठल्या मर्यादेपर्यंत करायची. मी तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही सोडून द्या. मी तुम्हाला हे सांगत आहे की कुठल्याही गोष्टीसाठी आपलं 100% द्यायचं असतं, निश्चितपणे द्यायचं असतं. पण फक्त मोटिवेशन आणि कोणाची तरी भाषणं ऐकून, कोणाचे तरी 4 वाक्य ऐकून, अरे मी 8 वर्ष घालवली पण शेवटी करूनच दाखवलं, ती दुनिया आपल्यासाठी असेलच असं नाही. जे प्रॅक्टिकल आहे, जे व्यवहारिक आहे, जे आपल्या आयुष्याशी निगडीत आहे, त्या गोष्टींचा विचार करून आपल्याला निर्णय घेता आला पाहिजे आणि त्याच्यानुसार वागता आलं पाहिजे. कधी कधी आपण किती पळतोय याच्यापेक्षा कुठे थांबायचं हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आणि जर तरीही आपली स्वप्न अशी असतीलच जी आपल्याला स्वस्थपणे जगूच देणार नाही आहेत, तर त्या स्वप्नांचा पाठलाग जरूर करावा. पण त्या स्वप्नांच्या मागे आपण इतकेही वेडे होऊ नये की आपलंच काय, आपल्यासोबत आपण दुसऱ्याचंही आयुष्य जे आहे ते असंच वाया घालवतोय, याची साधी जाणीवही आपल्याला राहू नये. काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असंही वाटेल की मॅम तुमच्याकडे एक इन्कम सोर्स आहे, तुम्ही कमवतात म्हणून कदाचित बोलणं सोपं आहे. पण माझा जो इन्कम सोर्स आहे किंवा आत्ता मी ज्या सिच्युएशनमध्ये आहे, आत्ता ज्या स्टेजला मी आहे, ते इतकं सोपं होतं का? बिलकुल नाही. आज मी तुम्हाला 2-3 किस्से असे सांगणार आहे जे ऐकल्यानंतर तुम्हाला खरंच वाटेल की हां, आपणही काहीतरी करू शकतो, किंवा जे नैराश्य आपल्याला येते त्याला कुठे ना कुठेतरी आपणच जबाबदार आहोत. ज्या वेळेला मी माझं शिक्षण कंप्लीट करत होते त्यावेळेला एक सिच्युएशन अशी होती की ज्यावेळेला मी एका छोट्या मुलाला, जो की पहिलीला होता, त्याला मी 50 रुपये फी घेऊन शिकवलं होतं आणि ती 50 रुपये माझ्या आयुष्यातली पहिली कमाई होती. पण नंतर 50 रुपये ट्युशन फी देत देत काही आणखी स्टुडंट माझ्यासोबत जोडले गेले आणि मग तिथून पुढे माझे 100 रुपये झाले, 150 रुपये झाले, 200 रुपये झाले. असं करत करत मुलांना शिकवत शिकवत मी माझा स्वतःचा खर्च उचलू लागले. आणि याच्या पाठीमागे इन्स्पिरेशन कोण होतं माहिती आहे? माझी एक मैत्रीण होती. 11वी 12वीला असताना आम्ही जेव्हा सोबत शिकत होतो तेव्हा मी तिच्याकडे पाहून बऱ्याच गोष्टी शिकले. म्हणजे माझ्या घरची परिस्थिती ही खूप जेमतेम, अगदी 100 रुपये जर घरून खर्चण्यासाठी दिले तर 8 दिवस ती नोट मोडायची नाही, म्हणजे ते 100 रुपये आपण खर्च करायचे नाहीत. 1 रुपया जर चॉकलेट खावंसं वाटलं तर तो 1 रुपया खर्च करताना विचार घ्यायचा की हाच 1 रुपया कॉईन बॉक्समध्ये टाकून आपण घरी फोन करू शकू. इतका विचार करणारी लोकं आम्ही. ती जी माझी मैत्रीण होती तिला वडील नव्हते आणि तिची आई जी की दुसऱ्याच्या घरी काहीतरी असं धुणी भांडी वगैरे करत होती आणि त्यामुळे हिला जे शिकायचं होतं तर हिच्यावरती स्वतःच्या शिक्षणाची प्लस बहिणीच्या शिक्षणाची पण जबाबदारी होती. आणि मग त्यावेळेला ती पिग्मी गोळा करायची. मला त्यावेळेला हे पिग्मी वगैरे ह्या कुठल्याही कन्सेप्ट माहिती नव्हत्या, पण इतकं माहिती होतं की ही एक अशी मुलगी आहे जी स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी 4 रुपये कमवण्यासाठी धडपडते. दिवसभर कॉलेज करणं, संध्याकाळी आणि सकाळी जेवढा वेळ मिळेल त्याच्यामध्ये पिग्मी गोळा करणं आणि त्याच्यातून जे काही पैसे जमा होतील त्याच्यातून स्वतःचा खर्च भागवणं.
तिच्याकडून शिकले की आपण स्वतःचा खर्च उचलू शकतो, किमान आपण इतरांवरती ओझं बनून राहणार नाही. आणि मग आपल्या शिक्षणामुळे दुसऱ्याला त्रास होतोय म्हणून किमान आपल्याला अपराधीपणाची भावना तरी जाणवणार नाही. आणि जेव्हा आपण स्वतःच्या हक्काचे 10 रुपयेसुद्धा कमवतो ना, तेव्हा त्याच्यानंतर आपल्याला जे फील होतं ते शब्दात मांडता येत नाही. किंवा तुम्ही स्वतःच्या कमाईने तुमच्या आईबापासाठी एखादी छोटीशी वस्तूसुद्धा घेताना त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तुम्हाला मिळालेलं समाधान हे तुम्ही जगात कुठेच शोधू शकत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मॅम हे तर तुम्ही असंच सांगताय, म्हणजे ज्याला पळवाटा शोधायच्या त्याला हजारो वाटा सापडतात, ज्याला मार्ग शोधायचा आहे त्याला मात्र ते खरंच जसं आपण म्हणतो ना की बॅटरी घेऊन अगदी तुम्हाला मेणबत्ती घेऊन दिवा घेऊन शोधावं लागतं, तशीच कसरत तुम्हाला करावी लागणार आहे. माझं पहिलं पेमेंट मी सांगितलं की माझी पहिली कमाई 50 रुपये होती, ती खूप मोठी होती. 50 रुपये हे बऱ्याच जणांना छोटी गोष्ट वाटेल, पण 50 रुपये फार मोठी गोष्ट असते. हे त्या सिच्युएशनमध्ये असणाऱ्या माणसाला कळतं. ज्यावेळेला माझी पहिली नोकरी मला मिळाली, ज्यावेळेला मी पहिल्यांदा जॉब करायला लागले, त्यावेळेला मला सॅलरी मिळाली 5,000 रुपये. कटिंग होऊन 4,500 रुपये माझ्या अकाउंटला यायचे. ज्या वेळेला मी हे खूप आनंदाने सगळ्यांना सांगत होते की मला माझा पहिला जॉब मिळाला आहे आणि मला सॅलरी एवढी मिळालेली आहे, म्हणजे सॅलरी मी स्वतःहून तर सांगतच नव्हते, पण जेव्हा कोणी मला विचारायचं आणि जर मी सांगितलं की एवढी सॅलरी मला मिळते, याच्यावरती लोकांनी मला असं सरळ सरळ म्हटलेलं आहे की याच्यापेक्षा तू रोजंदारीने शेतात कामाला जा, तू याच्यापेक्षा जास्त पैसे कमवशील. पण तिथे जो अनुभव मला मिळाला, तिथे जी शिस्त मला लागली, तिथे ज्या नवीन गोष्टी मला शिकायला मिळाल्या, ज्याच्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभी आहे. कुठलंही काम करताना त्याला कमी कधीच समजू नका. तुम्हाला जर नैराश्यातून बाहेर पडायचं असेल, तुम्हाला जर या अपराधीपणाच्या भावनेतून बाहेर पडायचं असेल, तर स्वतःचा खर्च उचलायला लागा. स्वतःचा खर्च करण्यासाठी काही ना काहीतरी काम शोधा आणि ते करत करत तुम्ही नोकरी शोधा. तुमची ड्रीम पोस्ट असेलही, तुम्हाला तीच मिळवायची असेलही, पण जर तुमची परिस्थिती अशी नसेल की तुम्ही तिथे आत्ता पूर्ण वेळ तुम्ही फक्त आणि फक्त अभ्यासासाठी देऊ शकाल, किंवा तुम्हाला घरून तेवढं मदत करण्या इतकी तुमच्या घरच्यांची परिस्थिती नसेल, किंवा तुमच्या शिक्षणासाठी जर त्यांना कर्ज काढावं लागत असेल, then ही वेळ आहे तुम्ही जागं होण्याची. आता झोपून राहू नका. कुठलंही काम करायला तुम्हाला कमीपणा वाटला नाही पाहिजे. IAS, IPS officers आहेत ज्यांनी टॉयलेट साफ करण्याची सुद्धा कामं केलेली आहेत. आत्ता मी अशी मुलं पाहते जे मठामध्ये राहतात किंवा जे एखाद्या बिल्डिंगमध्ये राहतात, जे एखाद्या लायब्ररीमध्ये राहतात, तिथलं झाडून काढणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवणं, तिथली फरशी पुसणं किंवा रात्री अगदी वॉचमॅन म्हणून काम करणं, अशी कामं करून ते स्वतःचा खर्च भागवतात की मला इथे राहायला द्या, मी सगळी साफसफाई करेन, मी झाडू मारेन, मी लादी पुसेन, फक्त राहण्याची सोय करा. असं राहणारी मुलं आहेत. मग तुम्हाला कशाला पाहिजे एवढा असा थाटमाट की जसे की तुम्ही अगदी जे चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले असाल.
आपल्या जर आयुष्यामध्ये संघर्ष आहे तर तो संघर्ष आपण ओळखायला पाहिजे आणि आपल्याला कळलं पाहिजे की कुठल्या वेळी कुठला डिसिजन घ्यायचा. जे मी सुरुवातीला बोलले की कुठे थांबायचं हेही कळलं पाहिजे. मग तिथे तुम्ही जगाची पर्वा करायची नसते, तिथे बेफिकीर होऊन फक्त स्वतःवरती विश्वास ठेवून, स्वतःच्या क्षमतेवरती विश्वास ठेवून आणि इतकी मेहनत करायची स्वतःची तयारी ठेवून की अख्खं जग जरी माझ्या विरुद्ध असेल तरी मी जिंकून दाखवेन. एक नवी सुरुवात करायची असते. काही लोक मी पाहिलेत, एक विद्यार्थी MPSCसाठी पुण्यामध्ये गेला, 6-7 वर्ष स्वतःचं नशीब आजमावलं, मेहनतही घेतली, कोणाशी बोलणं नाही, काही नाही. आपला भाऊ एक क्लास 1 क्लास 2 ऑफिसर झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपणही झालं पाहिजे, हे जे एक ओझं असतं किंवा हे जे कंपॅरिझन प्रत्येक वेळी होत असतं याच्यामुळे कुठेतरी तो दबलाही गेला. त्याच्यानंतर एक वेळ अशी आली की ज्यावेळेला गावाला आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की मला फ्रस्ट्रेशन येते, आता मी नाही करू शकत आहे हे. जर मी याच प्रोसेसमध्ये राहिलो तर कदाचित मी डिप्रेशनमध्ये जाऊन माझं पूर्ण लाईफ बर्बाद होईल. आणि त्यावेळेला त्या मुलाने एक डिसिजन घेतला की मी माझं काहीतरी स्वतःचं सुरू करेन. अर्थातच कुणीही सपोर्ट केलेला नसणारच त्यावेळेला, किंवा कुणीही असं म्हटलेलं नसणार आहे की अरे हां चल सोडून दे MPSC आणि कर. पण त्या मुलांनी ठरवलं की नाही, मला आत्ता आपल्याला माहिती की आपली कुवत नाही आहे, मी नाही करू शकत आहे. तर त्यांनी ते सोडून दिलं. गावाकडे येऊन त्यांनी एक साधं शूजचं छोटंसं दुकान टाकलं, खूप छोटंसं, म्हणजे एखादा स्टॉल असल्याप्रमाणेच म्हणा. पण 1 ते 1.5 वर्षामध्ये त्याचं एक स्वतःचं शूजचं शोरूम तयार झालं. त्याच्यासोबतच जे काही PSIची तयारी करताना त्यांनी स्वतःसाठी जे काही ग्राउंडची प्रॅक्टिस केलेली होती, जे काही फिटनेस फंड त्याला माहिती होते, त्यांनी ऑनलाईन जिम जे आता ऑनलाईन ट्रेनिंग वगैरे सुरू आहे, तर एक कोच म्हणून त्यांनी स्वतःची काहीतरी सुरुवात केली. स्वतःचं चांगलं अर्निंग आहे, आईवडिलांना चांगलं सांभाळतोय, एक सक्सेसफुल बिझनेसमॅन स्वतःला तो म्हणून घेऊ शकतो सध्या. पण त्याने ते करून दाखवलं. मी तुम्हाला असं नाही म्हणते की तुम्ही सगळं सोडा आणि असं काहीतरी करा. तुम्हाला तुमची क्षमता काय आहे, तुम्ही कुठंपर्यंत करू शकता हे तुम्हाला कळलं पाहिजे. हे म्हणणं सोपं असतं, जब तक तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही, पण ते तोडण्यासाठी आपल्यात दम तर असावा लागेल ना, तेवढी ताकद तर आपल्यात शिल्लक उरली पाहिजे ना, की आपल्याला जे पाहिजे, आपल्याला जे तोडायचं आहे ते तोडण्यासाठी आपल्या आईबापाचा श्वास तुटू नये, आपल्या आईबापाचा जीव त्याच्यात जाऊ नये, याची जाणीवही कुठेतरी असली पाहिजे. स्वतःच्या कमाईचं एक साधन शोधा. मला आठवतं ज्यावेळेला मी फर्स्ट टाईम मला मेन्स द्यायची होती, मेन्सला जाणे इतके पैसे माझ्याकडे नव्हते तिकीटसाठी. आणि मी यापूर्वीही बोलले, मी अशीही कामं केली ज्याला लोक अगदी तुच्छ म्हणतील, पण ते करताना मला कुठलीही कमतरता म्हणजे असं नाही वाटलं की अरे हे का करायचं, कारण मला माहिती होतं की याच्यातून जे 4 पैसे येतील त्याच्यातून मी परीक्षेला जाऊ शकेन.
मला अजूनही आठवतं की मी पहिली जी मेन्स दिली त्याच्यासाठीची पुस्तकं घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते, तेवढी पुस्तकंही माझ्याकडे नव्हते. PSI Audumbar Pawar यांचं नाव तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल, आपल्या चॅनलवरती पाहिलं असेल. त्यांनी मला पहिल्यांदा पुस्तकं दिली होती आणि अजूनही त्यांनी माझ्याकडून त्या पुस्तकांचे पैसे परत घेतलेले नाही आहेत. मी खूप वेळा म्हटलं त्यांना की तुमच्या पुस्तकांचे पैसे मला द्यायचेत, पण मी हा किस्सा प्रत्येक विद्यार्थ्याला सांगत असते की आपल्याकडे जर काहीच नसेल तर किमान आपल्याकडे जिद्द तरी पाहिजे काहीही करून दाखवण्याची. मी माझ्या फर्स्ट जॉबच्या इंटरव्ह्यूबद्दल सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेला मी पहिल्यांदा जॉबसाठी इंटरव्ह्यूला गेले, ज्यावेळेला मला खूप गरज होती जॉबची आणि माझा पहिला म्हणजे त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला आणि ज्या पद्धतीने मी उत्तर दिलं, दुसरंच सेंटेन्स त्यांचं हे होतं की आम्ही तुला कामावरती घेऊ नाही शकत. बट त्याच्यानंतरसुद्धा जो माझा कॉन्फिडन्स होता किंवा ज्या पद्धतीने ती सिच्युएशन मी हँडल केली त्यामुळे मला तो जॉब मिळालाच. आणि इतकंच नाही तर 3 ते 4 दिवसांमध्ये मला लगेच प्रमोटही करण्यात आलं. म्हणजे ज्या जॉबसाठी त्यांनी मला घेतलं त्याच्यावरची पोस्ट त्यांनी मला दिली. त्याचं रिझन हे होतं की त्यांना माझं हार्डवर्क दिसत होतं. सो कुठलंही काम करताना एक तर त्याला कमी समजू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दुसऱ्यावरती ओझं बनून राहाल तर तुम्हाला नैराश्य हे येणारच आहे. तिसरा मुद्दा, नोकरी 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 नोकरी. मग ती तुम्हाला जर नोकरी हीच तुमची गरज असेल तर हजारो जागा निघतात, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असतील किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या असतील. तुम्ही फक्त एकच पकडून बसतात, मला हेच करायचं आहे, 4-5 परीक्षा देतात, तुम्हाला यश येत नाही आणि त्याचं तुम्ही त्या अपयशाचं खापर तुम्ही दुसऱ्याच्या डोक्यावरती फोडता की जागाच कमी होत्या. जी मुलं सिलेक्ट होतात, ज्यांचं सिलेक्शन होतं, ज्यांना जॉब मिळतो, त्यांना कुठून ना कुठून तरी जॉब मिळालेला असतो, कारण ती एक जागा त्यांनी स्वतःसाठी ठरवून ठेवलेली असते. मग जागा कमी आहेत याच्या विचारामध्ये एक्झामची डेट आल्यापासून किंवा अगदी जाहिरात आल्यापासून ते जागा वाढतील की नाही हा मुद्दा होईपर्यंत किंवा एक्झामच्या तारखेपर्यंत, एक्झामच्या दिवसापर्यंत जागा वाढल्या पाहिजे, जागा वाढल्या पाहिजे याचाच विचार करत बसायचं की जेवढ्या जागा आलेत तेवढ्यात आपली एक जागा फिक्स करायची आणि त्याच्यासाठी प्रचंड मेहनत घ्यायची. हा डिसिजन पण सर्वस्वी तुमचाच असतो. आणि मी खरंच सांगते, जिथे तुमची फार म्हणजे जर अगदी तुम्ही 5-6 वर्ष 7 वर्ष आयुष्यातली घालवली असतील आणि तुमची जर घुसमट होत असेल, then तुम्हाला खरंच जागं होण्याची गरज आहे. फार फार तर मग एक चान्स स्वतःला द्या. आत्तापर्यंतच्या 5-6 वर्षांमध्ये चुका झाल्या ज्याच्यामुळे आपल्याला अजूनही नोकरी मिळत नाही आहे, अजूनही आपली ड्रीम पोस्ट निघत नाही आहे, त्या चुका सुधारा. बऱ्याचदा विद्यार्थ्यांचं असंही होतं आहे की हां चला फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला नाही क्लिअर झाली, सेकंड अटेम्प्टला पण सेम चूक तीच केली, त्याच्यामुळे सेकंड अटेम्प्टला नाही. आपल्या चुका आपण मान्य करायला तयार नसतो. आपल्यात काहीतरी कमतरता आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे, ते आपल्याला मान्य करता आलं पाहिजे. आपण कमी पडलो हे स्वीकारण्यात कुठलाही कमीपणा नसतो, ते स्वीकारून आपण त्याच्यावरती काम केलं पाहिजे. अँड then मग त्या चुका सुधारून जर तुम्ही पुन्हा प्रयत्न केला तर निश्चितपणे तुम्हाला यश हे मिळत असतं. पण जर तुम्ही रडगाणं गात बसाल तर आयुष्य रडण्यातच निघून जाईल. आणि ज्यावेळेला तुम्ही पंचविशी तिशी ओलांडता त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की आत्ता आपण आयुष्याच्या अशा स्टेजवरती येऊन उभे राहिलो आहोत की आपल्या हातात काहीच नाही आहे. म्हणजे दोन्हीकडून आपले हात तर रिकामेच आहेत. आपण जी जबाबदारी घ्यायला पाहिजे ती जबाबदारी घेण्यासाठी आपण समर्थ नाही आहोत. आपणच स्वतःच दुसऱ्या कोणावरती तरी आपण ओझं पडून राहिलोय. मुलं असतील तरीसुद्धा जबाबदाऱ्या असतात, मुली असतील तरीसुद्धा जबाबदाऱ्या असतात. इथे तुम्ही जे लाईफ जगताय त्याच्यामध्ये तुम्हाला जे येणारं नैराश्य आहे, तुम्हाला येणारं जे टेन्शन आहे, तुम्हाला होणारा जो त्रास आहे तो तुमचं जेंडर बघून कधीच येत नाही. मुलींचे त्यांचे त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात, मुलांचे त्यांचे त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात. आणि जबाबदारी ही एक अशी गोष्ट असते की जी तुम्हाला म्हणजे ना तुम्हाला खचण्याचा अधिकार असतो तिथे, ना रडण्याचा अधिकार असतो. म्हणजे मी खूप सुंदर एक कोट जे मी बोर्डवरती लिहायचे ज्यावेळेला मी ऑफलाईन घेत होते क्लासेस त्यावेळेला, की जिनके कंधों पर जिम्मेदारियां होती हैं उनको रूठने का और टूटने का कोई हक नहीं होता. हे तसंच काहीसं असतं. तुम्हाला स्वतःला तुटू द्यायचं नसतं. कितीही संकट आली तरी तिथे तुम्हाला घट्ट पाय रोवून उभंच राहावं लागतं, त्याचा सामना तुम्हाला करावाच लागतो, कारण काही ऑप्शनच नसतो तुमच्यासमोर. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की इतके सगळे प्रॉब्लेम्स माझ्या लाईफमध्ये आहेत, मला जॉब नाही आहे आणि माझं कसं होणार आणि मी या सगळ्यातून कसं बाहेर पडू, तर सगळ्यात पहिल्यांदा स्वतःचा काहीतरी एक इन्कम सोर्स शोधा. कुठलाही असू शकतो तो. तुम्ही कशातून पैसे कमवताय ही गोष्ट मॅटर करत नाही. आणि दुसरा मुद्दा, फक्त एक सर्टिफिकेट कधीच तुम्हाला डिफाईन करू शकत नाही. एक सर्टिफिकेट कधीच तुमची पात्रता ठरवू शकत नाहीत. मोठे मोठे लोक, खूप सक्सेसफुल झालेले लोक असे आहेत ज्यांना ना बॅकग्राऊंड होतं, ना ज्यांचं शिक्षण होतं, ना त्यांना तसा सपोर्ट होता, पण त्यांनी लाईफमध्ये इतकं काही अचीव केलेलं असतं की आज त्या लोकांच्या ज्या स्टोरीज आहेत त्या आपण एक मोटिवेशनल स्टोरी म्हणून, प्रेरणादायी कथा म्हणून आपण ऐकत असतो. पण त्याच्यातलं आपण काही घेतो का, त्यांच्यासारखं करण्याचा आपण काही धाडस करतो का, हा पण एक मुद्दा असतो. आणि हां, आपण एखादं पाऊल उचललं तर त्याची जबाबदारी आपली असते, हे सुद्धा आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. चुकीचं पडलं ठेच आपल्याला लागणार आहे, बरोबर पडलं आपल्यासोबत आपलं अख्खं कुटुंब जे आहे ते कुठल्या तरी एका उंच शिखरावरती जाऊन थांबणार आहे. किमान इतकं तरी स्वतःसाठी करा की दुसऱ्यावरती ओझं बनून राहू नका. आणि ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्यावरती ओझं बनून राहणं सोडून द्याल त्या दिवशी तुम्ही नैराश्यातून आपोआप बाहेर याल. जर तुमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच असेल की मला काहीही करून कुठला तरी इन्कम सोर्स पाहिजे, then तुम्ही गव्हर्नमेंट जॉबसाठी डेफिनेटली प्रयत्न करा, पण त्यासोबतच मग तुम्ही कुठेतरी प्रायव्हेटमध्ये जॉब करत करत तुम्ही त्या गोष्टी केल्या पाहिजेत. खूप मुलं असतात जे जॉबही करतात प्लस ते त्यांची तयारीसुद्धा करतात, असं करत करत ते त्यांची पोस्ट मिळवतात. मग तुम्ही त्यांच्यापेक्षा वेगळे तर नाही आहात.
जर एखादी व्यक्ती हे करू शकते तर तुम्ही सुद्धा निश्चितपणे करूच शकता. फक्त एवढंच आहे की आम्हाला सेल्फ डाऊट आहे, आम्हाला स्वतःवरती तितका विश्वास नाही, कारण आम्ही स्वतःला कधी पुशच करत नाही. लहान मूल ज्यावेळेला चालायला शिकतं ते हजार वेळा धडपडतं. अगदी तुमचं स्वतःचं उदाहरण घ्या, जेव्हा तुम्ही सायकल चालवायला शिकले असाल पहिल्यांदा त्यावेळेला कितीतरी वेळा धडपडले असाल, पडलं असाल, लागलं असेल, तुम्हाला ब्रेक कधी दाबायचा कळलं नसेल, तुम्हाला हँडल कसा पकडायचा कळलं नसेल, पण तुम्ही शेवटी धडपडून धडपडून शिकलात ना. मग एकदा दोनदा पडलो तर काय झालं, परत उठून लढावं तर लागणार आहे, कारण ऑप्शन नाही आहे काय. असं सगळंच काही सोडून नुसतं बसून राहण्यात काहीच अर्थ नसतो. म्हणजे ते खूप छान एक कोट आहे की असं नुसतं पडून गंजून जाण्यापेक्षा कष्ट करून झिजणं केव्हाही चांगलं असतं. सो ते झिजण्यासाठी तयार व्हा आणि दुसऱ्याच्या खांद्यावरती ओझं बनून राहण्यापेक्षा ज्या लोकांना खरंच तुमच्या आधाराची गरज आहे, जे तुमच्या फॅमिलीमध्ये आहे, ज्यांनी आत्तापर्यंत तुमचं ओझं उचललेलं आहे, त्यांना हातभार कसा लागेल. भलेही त्यांना हातभार नाही लावता आला तरी चालेल, पण त्यांचं ओझं, जे तुमचं ओझं त्यांच्या डोक्यावरती खांद्यावरती आहे ते थोडंसं कसं कमी करता येईल याच्यासाठी तरी नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकाल. जर तुमचा 1 मिनिट, 1 तास, जो काही वेळ जर तुम्ही इकडे तिकडे टाइमपासमध्ये घालवत असाल तर तो आजपासून लगेच नोटीस करायला सुरुवात करा की माझा कुठे वेळ वाया जातोय, कुठली अशी वेळ आहे, कुठला असा क्षण आहे ज्यावेळेला मला माझ्या जबाबदारीचं भान राहत नाही आहे, ज्यावेळेला मला हे नाही कळत आहे की माझ्यासाठी ही पोस्ट काढणं किंवा माझ्यासाठी नोकरी मिळवणं किंवा माझ्यासाठी इन्कम करणं किती गरजेचं आहे. आणि जर तुम्ही बाहेरच्या भूलभुलैयाला भुलून जाल ना तर तुम्ही लाईफमध्ये काहीच नाही कमवू शकणार. तुम्ही कुठलीही गोष्ट सुरू करा, तुम्हाला मागे खेचणारे, तुम्हाला कमी ठरवणारे, तुम्ही कसं करू शकत नाही हे सांगणारे हजारो लोक भेटतील, पण तुम्हाला तिथे लाजायचं नाही आहे. मी जाता जाता एक छोटासा किस्सा सांगेन. एक विद्यार्थी ज्याच्याबद्दल मला प्रचंड अभिमान वाटतो, प्रचंड, कारण त्या मुलाने कधीही कुठलंही काम करायला त्याला कधीही कमीपणा वाटत नाही. त्याच्याबद्दलचे खूप किस्से मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेत आणि हा किस्सासुद्धा मी आधी सांगितला, पण मी परत एकदा सांगते. पोलीस भरतीची तयारी करणारा हा विद्यार्थी आपलं पुस्तकांचा खर्च भागावा, फॉर्म भरण्यासाठी जे पैसे असतील ते पैसे आपल्याला मिळावेत याच्यासाठी कुठे ना कुठेतरी काम शोधत असतो नेहमी, आणि तो कुठलंही काम मिळालं तर ते करायला कधीच लाजत नाही. एका मित्राचा जो पोलीस झाला होता ऑलरेडी, त्याचं लग्न होतं आणि त्याच्या लग्नाचं जे मंगल कार्यालय बुक केलेलं होतं त्या मंगल कार्यालयामध्ये एका दिवसासाठी तिथल्या खुर्च्या लावणं, खुर्च्या उचलणं, जे सतरंजी वगैरे असते ते अंथरणं असेल किंवा तिथलं मंगल कार्यालय झाडून घेणं, या कामासाठी त्याला काही पैसे मिळणार होते. आणि त्यांनी हा विचार न करता की सगळे मित्र, सगळे माझ्यासोबत तयारी करणारी मुलं इथं येतील हा विचार न करता तो तिथे कामाला गेला, कारण तिथे त्याला पैसे दिसत होते की हे काम केल्यानंतर जे पैसे येतील त्याच्यातून किमान मी माझ्यासाठी एक पुस्तक घेऊ शकेन, त्याच्यातून किमान मी मला जो फॉर्म भरायचा आहे तो भरू शकेन.
आणि तो त्या लग्नामध्ये ते काम करण्यासाठी गेला. त्याचे सगळे मित्र आले, मस्तपैकी तिथे मजा करत होते लग्नात, पण त्याला तिथे कमीपणा नाही वाटला, कारण ती त्याची गरज होती. असं म्हणतात ना, गरजवंताला अक्कल नसते, पण खरं सांगू, गरजवंताला अक्कल असून आणि लाज असून चालतच नाही. कारण जर आपल्याला गरज आहे तर तिथे आपण कुठल्याही गोष्टीला कमी न समजता आणि तिथे आपला इगो आडवा येऊ न देता आपण तिथे त्या गोष्टीसाठी धडपड करणं फार गरजेचं असतं. आणि ज्या दिवशी तुम्ही तुमच्या लाईफमधला हा इगो आणि जो कमीपणा वाटतो तो ज्या दिवशी तुम्ही बाजूला ठेवाल ना, तिथून पुढे तुमच्या प्रगतीला सुरुवात होईल. कदाचित त्याच क्षणी तुम्हाला सगळं काही मिळेल असं नाही, पण ज्या दिवशी तुम्ही खूप काही कमवाल आणि तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला तुमच्या लाईफमधले ते दिवस दिसतील, तेव्हा तुम्हाला ते जे आत्मिक समाधान असेल ते तुम्ही कुठेही कुठेही तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे आमच्या अण्णांनी सांगितलेला किस्सा म्हणजे एक काळ असा होता की त्यावेळेला भाकरीवरती रोजगार आम्ही केलेला आहे. म्हणजे 2 वेळचं जेवायला मिळेल, फक्त 2 वेळचं जेवण द्या आणि आम्ही काम करतो, अशा पद्धतीने शेतात कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे काम करायला जर तुम्ही लाजायला लागलात आणि तुम्हाला जर असं वाटायला लागलं की अरे मी तर MPSCची तयारी करत आहे, मी क्लास 1 क्लास 2 ऑफिसर होणार आहे, मला उद्या फौजदार बनायचं आहे आणि हे शोभतं का मला, तुम्ही आयुष्यात कधीच फौजदार बनू शकणार नाही. कारण जर तुम्हाला दुसऱ्याच्या पैशावरती मजा मारायची सवय लागली तर तुम्हाला कष्ट काय असतं आणि मेहनत काय असते हे तुम्हाला कधीच कळणार नाही, त्याचं महत्त्व तुम्हाला कळणार नाही. आणि जरी चुकून तुम्ही झालातच तरी तुम्ही स्वतःच्या नजरेत आणि समाजाच्या नजरेत ते स्थान कधीच नाही मिळवू शकणार जे तुम्ही ॲक्च्युली मिळवायला पाहिजे. त्याच्यामुळे जर तुमचे आईवडील कुठलंही काम करत असतील त्याचा रिस्पेक्ट ठेवा. जर घरात बसून नैराश्य येत असेल तर उठा, काहीतरी काम करा. दिवसातले जे 24 तास असतात ते 24 तास तुम्ही अभ्यासात घालवत नाही हे प्रामाणिकपणे तुम्हालाही माहिती आहे. जरी तुम्ही 6-7 तास झोपेमध्ये घालवले, उरलेले जे तुमच्याकडे 15-16 तास असतील ते ताससुद्धा तुम्ही अभ्यासात घालवत नाही हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. हार्डली तुम्ही 6-7 तास अभ्यास करत असाल, उरलेले जे तुमच्याकडे परत 8-9 तास आहेत त्या तासांचं तुम्ही काय करता हा प्रश्न स्वतःला विचारा आणि ते तास तुम्ही काहीतरी कमवण्यात इन्व्हेस्ट करा. ते तुम्ही कुठल्याही फॉर्मॅटमध्ये कमवू शकता. ऑनलाईन इतक्या सगळ्या गोष्टी आहेत, फक्त कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. अवेअर राहून कुठल्याही गोष्टी करा, नाही तर एखादा ऑनलाईन जॉब शोधायचा म्हणून जाल आणि त्याच्यात असे गुंतून बसाल की परत तिथे तुमचा लॉस होईल. त्याच्यामुळे कुठलीही गोष्ट करताना डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा, तुमचे सगळे सेन्सेस जागे ठेवा आणि त्याच्यानुसार करा. ठीक आहे. तर या व्हिडिओतून मला जे तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्हाला कळलंच असेल. फक्त एवढंच लक्षात ठेवा की प्रॉब्लेम्स तुमचे आहेत, मार्ग तुम्हालाच शोधावा लागणार आहे, सामना तुम्हालाच करावा लागणार आहे. हा व्हिडिओ करायला घेण्यापूर्वी जस्ट सुरुवातीलाच एक 2-3 लाईन मला सुचल्या, त्या मला जाता जाता नक्कीच तुम्हाला ऐकवायला आवडेल. आव्हानांचा हा रथ तुलाच आहे ओढायचा, नैराश्याच्या भीतीने ना मार्ग अर्धा सोडायचा.
सारून दूर काटे वाटेवरचे, मार्ग तुलाच आहे काढायचा, मार्ग तुलाच आहे काढायचा. आणि म्हणूनच ही आव्हानं पेलायला तयार व्हा. या आव्हानांचा, या संकटांचा त्यांच्यासमोर ठामपणे उभं राहून सामना करा. आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. Mark my words. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्यासारखेच तुमचे जे मित्र आत्ता या फेजमधून जात आहेत त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल किंवा यापूर्वीपासून पाहताय पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. Thank you.